हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक असतील. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते मी. तर चला, आज आहे म्हणजे सकाळचं टायमिंग आहे, तर व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि स्वयंपाक वगैरे चालला आहे जर माझा टिफिन बनवायचं. तर टिफिनमध्ये भाजी बनव शेंगाची भाजी बनवते, वालाच्या शेंगाची. आणि तर नाश्त्यासाठी यांच्यासाठी शिरा बनवायचा आहे. मुलांनी तर बिस्किट आणि टोस्ट ते होते ते खाल्ले. तर चला म्हटलं आज थोडंसं सकाळचंच लवकरच व्हिडिओ शूट करावा, कारण बऱ्याच ताई आहेत ना त्या म्हणत असते की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि घर तुमचं खूप टापटीप असतं. तर त्याच्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा की घर कसं टापटीप ठेवू शकतो आपण छोट्या मोठ्या गोष्टी करूनसुद्धा. म्हणजे खूप मेहनत घ्यावा नाही घ्यावी नाही लागत, छोट्या मोठ्या यातसुद्धा आपण आहे ना घर मस्त असं टापटीप ठेवू शकतो. तर चला मग व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं त्यांच्यासाठी मी शिरा बनवते नाश्त्यामध्ये, कारण पोहे वगैरे तर ते खात नाही, त्याच्यामुळे शक्यतो आता पोह्यांनी बी कसं होतं ना, ब म्हणजे काहींना होतात डायजेस्ट पोहे, पण काहींना होत नाही. आणि माझं पण तसंच आहे, साहेबांचं पण तसंच आहे की आम्हाला पोह्यांनी ना पोट असं फुगल्यासारखं होतं आणि त्याच्यामुळे मग जास्त एवढं पोहे वगैरे आम्ही अवॉइड करीत असतो. तर चला मग आता इथे ना मुलं पण गेले शाळेत आणि साहेबांचा डबा वगैरे सगळं दिलं आहे मी. तर नंतर मी एवढा व्हिडिओ शूट केला नाही, म्हटलं आपला व्हिडिओचा विषय आज थोडा वेगळा आहे, तर त्याच्यामुळे मग बघा सगळे गेल्याच्यानंतर किचन असं होतं, म्हणजे इतका सगळा पसारा होतो किचनवर. तर चला मग आता मी तुम्हाला आहे ना थोडक्यात दाखवते की मी किचन कसं आवरलं म्हणून. तर असं मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलं, पण याला आहे ना हे एकच मिनटाचं झालं, पण याला आहे ना अर्धा तास किंवा वीस मिनटं तर लागतातच एवढं सगळं आवरायला, कारण किचन घासवायचं, धुवायचं, परत भांडे वगैरे घासून सगळं व्यवस्थित करायचं, त्याला भरपूर वेळ जातो. पण मी तुमच्यासोबत असं एक मिनटात शेअर केले. तर बघा आता कसं किचन टापटीप आणि व्यवस्थित दिसतं, कारण किचनवर खूप पसारा जरी ठेवला ना तरी ते मिसी दिसतं, चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे ना किचन नेहमी असं सुटसुटीत ठेवायचं. मी तर नेहमी असं सुटसुटीतच ठेवत असते, कारण मला जास्त किचनवर पसारा आवडत नाही.
आणि त्याच्यानंतर मग हे बघा माझ्या घरातलं आहे ना हे सगळ्यात हेल्दी मनी प्लॅन्ट आहे. ते मी इथं ठेवते याच्यावर किचन वट्यावर, म्हणजे खिडकीत किचनच्या. कधी कधी इथं असतं, कधी कधी दुसरीकडे असतं. पण जसं मला हे हो म्हणजे थोडेफार असे मी बदल करतच असते घरात, जेणेकरून आपल्याला पण थोडीशी एक positive vibes येतील त्यामुळे. तर चला मग आता ही ही जी आपली क्लिनिंग आहे ना ही तर डेलीचीच असती, पण कोणी कोणी करतं कोणी कोणी नाही करत. तर मी तर कंटिन्यू करत असते, कारण म्हणजे दररोजच असतं सोफा वगैरे झटकवणं, सोफ्यावरच्या उशा कुशन वगैरे व्यवस्थित ठेवणं. तर कुशन काय उशा ज्या आहेत ना आपल्या त्या मी वर ठेवत नाही, कारण मुलं आहे ना खूप इकडे तिकडे फेक फेकतात, त्यांनी भांडणं वगैरे करतात. त्याच्यामुळे मी ना त्या ट्रॉलीमध्येच ठेवून देते, काही फंक्शन वगैरे असं त्यावेळेसच काढते बाहेर. तर चला मग आता इथे आहे ना सोफा वगैरे माझं सगळं झटकून झालं आहे आणि खिडक्या पण मी पुसून काढल्या व्यवस्थित. आणि टी व्हीच्या खालचा जो सेक्शन आहे तिथलं पण व्यवस्थित सगळं आवरलं. तर ह्या बेडमध्ये तुम्ही ह्या हा आपला छोटा बेड आहे, तर ह्या बेडमध्ये ना मी रात्री पाऊस आला होता त्याच्यामुळे कपडे वगैरे वाळू घातले होते. तर असं सगळं दिसतंय तुम्हाला इथं. तर आता हे सगळे कपडे वगैरे व्यवस्थित घड्या घालून ठेवते. आणि ती छत्री आहे ना शाश्वतीला शाळेत भेटली होती. तर आणि हे जे वह्या पुस्तक आहे ना मुलांचं, तर हे पण असं व्यवस्थित ठेवणं एका ठिकाणी, किंवा इतकं नाही जरी केलं ना आपण तरी फक्त गादीवरचं बेडवरचे बेडशीट वगैरे जरी व्यवस्थित केलं ना तर इतकं फरक पडतो ना सगळं, म्हणजे घर असं टापटीप दिसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की छोटे मोठे जरी छोटे मोठे जरी म्हणजे बाईने हात फिरवला ना घरात असा तरी घर एकदम टापटीप होऊन जातं. तर असं मी थोडं थोडं करत असते. म्हणजे फरशी ते तर आपण करतोच, पण आता समजा इथं सपोज एवढा पसारा आहे बेडवर, त्याच्यावर तो आपण तसाच ठेवला, बेड पण असंच मिसी ठेवलं तर ते दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही. पण तुम्ही फरशी पुसू नका, फक्त झाडून घ्या आणि बेडचं बेडशीट वगैरे सगळं असं व्यवस्थित करा, आपल्या उशा वगैरे सगळं व्यवस्थित ठेवा, बेडवर जो असणारा पसारा आहे तो पण असा व्यवस्थित ठेवा. तर तेवढ्याने बघा घर किती सुंदर आणि टापटीप दिसतं. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण कधी कधी करत नाही आणि झाडून घेणं, फरशी पुसणं याच्याकडे जास्त लक्ष देतो. पण माझं मी आहे ना दोन्ही पण गोष्टीत लक्ष देते, कारण म्हणजे असं बेडवर जर पसारा दिसला ना तर ते बिलकुल व्यवस्थित दिसत नाही. मी डेली दोन टाईम आहे ना ब्ले बेड आहे ना असे झटकून व्यवस्थित वगैरे करत असते, त्याच्यावरचं बेडशीट वगैरे, कारण ते दिसायला पण खराब दिसतं आणि त्याच्यामुळं घर आवरलं किंवा नाही आवरलं संसारखं दिसतं. त्याच्यामुळे मी हे दोन टाईम तरी दिवसातून करत असते. सकाळी ज्यावेळेस आपण फरशी पुसायची आणि सगळे जिकडे तिकडे जातात त्यावेळेस, आणि संध्याकाळच्या वेळेस मुलांचं अभ्यास वगैरे बसतात त्यावेळेस बी मग थोडंसं इकडं तिकडं बेडशीट वगैरे करतात, तर त्यावेळेस पण मी व्यवस्थित करत असते. तर चला मग आता एक बेड व्यवस्थित झाले, दुसरं बेड आपण व्यवस्थित करूया. तर आधी पहिले म्हटलं ह्या उशा वगैरे व्यवस्थित ठेवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पूर्ण बेडचा व्ह्यू दाखवते. तर हा बेड पण बघा झटकून वगैरे घेतला आहे मी व्यवस्थित. आणि ती डॉल आहे ना, म्हणजे टेडी ना, तो काय इथंच असतो, कारण इकडं कोणी झोपतच नाही बेडवर, त्याच्यामुळे मी तो नेहमी याच्या ह्याच बेडवर ठेवत असते. तर बघा आता आपण एवढं जरी आवरलं ना तर रूमला अगदी आकार येतो आणि बेड बेड पण म्हणजे असं व्यवस्थित टापटीप दिसतं ना तर मनाला पण फ्रेश वाटतं, आनंद वाटतो मनाला पण. आणि घर असं व्यवस्थित असलं की घरात आजी आपोआप अशी पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी नेहमी करत असते, याच्याकडे कधी दुर्लक्ष करत नाही. तर चला मग बघा आता बेड कसा वाटतोय तुम्हाला, एकदम व्यवस्थित क्लीन. त्याच्यानंतर मग रूममध्ये आले, मास्टर बेडरूममध्ये, आणि तिथं जो काही पसारा होता ना, म्हणजे ते पण दररोजचे कपडेच होते, कालचे सुकलेले कपडे काही आणून टाकलेले काही, तर एखाद्या वेळेस राहतात घड्या घालायचे, एखाद्या वेळेस घालत असते. तर ह्या बेडचं पण बघा बेडशीट वगैरे मी व्यवस्थित करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग लगेच आपल्या ड्रेसिंग टेबलपाशी पण थोडाफार मुलं कसं घेतात पावडर वगैरे सांडतात इकडं तिकडं. आणि शाश्वतीच्या पिनांचा खूप राडा असतो, सारखं तिच्या टिकटॉकच्या पिना असतात ना, तिला सारख्या लागतात लावायला. तर त्याच्यासाठी मी हा छोटासा बॉक्स घेतला आहे, मग तो त्याच्यात ठेवते ती बरोबर. जरी कधी कधी नाही ठेवलं तर मग मी माझं ठेवत असते, ज्यावेळेस आपलं सगळं आवरायचं असतं ना त्यावेळेस मग मी माझं माझं व्यवस्थित ठेवून देते. तर त्याच्यानंतर मग लगेच म्हटलं झाडून वगैरे घ्यावं, कारण बाकीचा आवरलं आहे माझं, तर फरचीन तेच राहिलं आहे. तर म्हटलं पहिले एकदा सगळं झाडून वगैरे घ्यावं. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर इथं बघा असं आवरते मी, झाडून वगैरे घेते. तर आज मी ही प्लाझो घातली आहे, तर ती पण मला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर झाडून वगैरे झालं आणि फरशी वगैरे पण पुसून घेतली मी. तर कपडे राहिले होते सुकवायला घालायचे, तर कपडे म्हटलं सुकवायला घालूयात. तर आजचं वातावरण थोडंसं चांगलं आहे, म्हणजे पाऊस वगैरे काय आभाळ वगैरे एवढं नाही आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं पटकन वाळू घालून घेऊया, कारण कपडे वाळले तर मग इकडं तिकडं बेडमध्ये वगैरे टाका टाकावं लागत नाही, नाही तर मग सारखे इकडं तिकडं कुठं टाकावं लागतात. एकदा बाहेरून सुकून आणले तर मग टेन्शन नाही, घड्या घालून ठेवून देता येतात. तर चला मग असा होता आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे घरातील टापटीपणा कसा करावा या बाबतीत तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे. चला मग पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.
आज मी एडिटिंगचं काम करणार आहे. तर दुपारच्या वेळेस कसं थोडीशी शांतता असते, त्याच्यामुळे मी दुपारी माझं एडिटिंगचं काम करते, व्हॉइस ओव्हर देणं किंवा व्हिडिओ वगैरे एडिट करणं. आणि बाराच्या दरम्यान ऑलमोस्ट सारं काम आवरून जातं, त्याच्यामुळे मग हा वेळेस हा वेळ ह्या वेळेत आहे ना आपली एडिटिंगची वगैरे कामं मी करून घेत असते. तर चला मग आता मी माझी एडिटिंग वगैरे करून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्याशी.